Yavatmal vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बाळासाहेब मांगुळकर यांना प्रचंड मताधिक्याने विजयी केल्याबद्दल यवतमाळच्या पोस्टर ग्राउंडवर मंगळवारी सायंकाळी आभार सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी यवतमाळ विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार बाळासाहेब मांगुळकर, राज्यसभेचे माजी खासदार विजय दर्डा, माजी आमदार कीर्ती गांधी, मविआचे नेते उपस्थित होते. शेतकरी, शेतमजूर यासह जनतेसाठी विकासाच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करील. आपण मला मते दिले, प्रेम केल, त्या संधीचे सोनं करून या मतदारसंघात अन्यायकारक गोष्टी होत असेल त्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. MIDC मध्ये बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्न करणार, अशा भावना काँग्रेसचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी आभार सभेदरम्यान व्यक्त केल्या.
अत्यंत जवळून पाहिली आणि या शहराचा जो बाबाजींनी चेहरा मोहरा बदलवला ते इतर कोणी करू शकले नाही. या शहराचा विकासासाठी बाळासाहेब चौधरी सारखे की ज्यांनी 1 कोटीच्या खर्चामध्ये दरवर्षी गाडगे बाबा पुरस्कार मिळवला, पण आज त्याच कचऱ्याच्या ठेक्यामध्ये 13-14 कोटी देऊन सुद्धा पुरस्कार आपल्याला स्वच्छतेचा मिळू शकला नाही, याची खंत मनामध्ये आहे. आणि भविष्यामध्ये ज्या काही अन्यायकारक गोष्टी या मतदारसंघामध्ये होत असेल त्यांना न्याय देण्याचं काम मला भविष्यात करायचं आहे. मला एकटीच मुलगी आहे, स्वतःचं ऑफिस नाही. एका टीन पत्र्याच्या शेडमध्ये मी दिवसभर बसतो लोकांचे काम करत. त्याच्यामुळे मला फक्त विकास आणि विकासाचाच फक्त मला आता मोह राहणार आहे. मी अपघातातून वाचलो, एक मोठ्या आजारातून बाहेर निघालो. मला कोणतंही औषध नाही, फक्त शुगरचं औषध आहे आणि मी एकदम तंदुरुस्त आहे. आणि आपण मला आमदार बनवलं, आता मी आणखी जोमाने आपल्या लोकांसाठी काम करणार आहे. मला यवतमाळच्या तमाम जनतेने एवढं भरपूर प्रेम केलं की ते मी आयुष्यातही विसरणार नाही. आता फक्त या मतदारसंघाचे जे ज्वलंत प्रश्न आहे, एक पाण्याचा प्रश्न, त्यात तोही प्रश्न महत्त्वाचाच आहे भाईगिरी, तो पण आपण निकालात काढू भविष्यामध्ये. मी म्हटलंच आहे ना, अन्याय झाला तिथं आपल्याला गेलंच पाहिजे आणि त्यांना न्याय मिळवून दिलाच पाहिजे. या निवडणुकीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक, प्रशासनातले लोक, कर्मचारी, महिला, तरुण वर्ग या सगळ्यांनी भरभरून मत दिलं. बाबूजींनी MIDC आणली, तरुणांना रोजगार मिळाला. विजयबाबू आपल्या पाठीशी आहे. सरकार जरी नसलं विजयबाबू सरकारपेक्षा काही कमी नाही. त्यांच्या देशामध्ये, राज्यामध्ये काय संबंध आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ते काम करणाऱ्या लोकांवर प्रेम करतात हे सुद्धा माहीत आहे. आपल्या MIDCमध्ये बरेच उद्योग बंद पडलेले आहेत. मी विजयबाबूला विनंती करतो का इथल्या बेरोजगार लोकांसाठी एक जे आहे उद्योग काम चालू आहे, रेमंड वगैरे, सूतगिरणी, हे सगळे आपणच आणलेले आहे. एक दोन उद्योग जर मोठे उद्योग आपल्या शहरामध्ये आले तर इथल्या तरुण रोजगारांना संधी मिळेल. असे अनेक प्रश्न आहे जे निर्माण करून ठेवलेले आहे, ते दुरुस्त करण्याचं सुद्धा काम मला करायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विजयबाबूची मदत घ्यायची आहे. माणूस मला विकासाच्या दृष्टीनं काही करता येईल काय त्याचं सुद्धा मी मार्गदर्शन घेणार आहे. आपण सर्वांनी मला मतं दिले, प्रेम केलं, ते मी वाया जाऊ देणार नाही. कारण आपण संधी देणारे लोक आहे. संधीचं सोनं केलं तर ठीक, नाही तर पुढच्या वेळेस द्यायचे की नाही हे सुद्धा आपल्या हाती आहे.
त्याच्यामुळे मी आपल्या आशीर्वादाने या मतदारसंघात जे जे करता येईल, शेतकऱ्याचे प्रश्न असो, गोरगरीब रंजल्या गंजल्याचे प्रश्न असो, ते सोडवण्याच्या दृष्टीनं मी नक्की प्रयत्न करीन. पुनश्च मी मतदारसंघातल्या सर्व लोकांचे, सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.